संध्याकाळच्या चहाबरोबर काहीतरी असं वाटतं की नाही पटकन काहीतरी करून खावं. मस्त पटकन होणारा पदार्थ आहे ब्रेड पॅटीस. कसे करायचे ते आज आपण बघूया. ब्रेड पॅटीस करण्यासाठी आपण आधी आतलं सारण करून घेऊया. त्याच्यासाठी मी 3 उकडलेले बटाटे घेतलेत, ते मॅश करून घेतलेत. आता त्याच्यामध्ये इथे मी आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट करून ठेवलेली आहे. ती पेस्ट 1 चमचा घालते. त्याच्यानंतर थोडंसं तिखट, थोडी हळद, जिरेपूड, आमचूर, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. हे आपण असंच नुसतंच मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं सारण छान तयार झालंय. इथे मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. त्याच्यात आता मी घालतेय हळद, तिखट, थोडीशी जिरं आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला ह्याच्यात खायचा सोडा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्यात मी 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ पण घालते. तांदळाच्या पिठामुळे ना कुठलीही भजी क्रिस्पी होते आणि बराच काळ ती क्रिस्पी राहते पण. ऑप्शनल आहे, पण तुम्हाला हवं असेल तर घाला. आणि आता पाणी घालून आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आपल्याला त्याच्यात गाठी राहायला नको आहे, त्यामुळे नीट मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आणि पाणी पण एकदम घालू नका, नाहीतर ते पातळ होईल. जसं लागेल तसं पाणी घाला.
तुम्ही बघू शकता छान आपली कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. एवढंच हवं आहे आपल्याला. मी एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेड घेऊ शकता किंवा मल्टीग्रेन घेऊ शकता, कुठलाही घेऊ शकता. आत्ता 4 स्लाईस घेतलेत मी. आता एक स्लाईस घेते. आपण हे जे बटाट्याचं सारण केलेलं आहे ते लावून घेऊया त्याला. छानपैकी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत लावायचं सारण. आता हा जो दुसरा ब्रेड आहे तो त्याच्यावर ठेवते आणि तुम्ही असं पण तळू शकता. मी जरा अजून लहान करणार आहे, म्हणजे एका ब्रेडचे आपण 4 पोर्शन केलेत. तसंच अजून एक करून घेते. 4 पोर्शन दुसऱ्या ब्रेडचे पण करून झालेले आहेत. आता पुढची कृती करूया. आता काय करायचं आहे आपल्याला, हा एक पोर्शन घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपण हे जे बेसनाचं आवरण तयार केलं आहे त्याच्यामध्ये डीप करायचं आहे सगळ्या बाजूने आणि गरम तेलामध्ये सोडायचं. सगळ्या बाजूने हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे झालं हे कसं ओळखायचं, तर हे जे बाजूनी बुडबुडे येत आहेत ना ते थोडे कमी झाले की याचा अर्थ आपले भज्या, आपलं पॅटीस व्यवस्थित झालेलं आहे.
आणि अर्थात बेसनाचा रंगही बदलतो. आपले झालेले आहेत ब्रेड पॅटीस, काढून घेऊया आपण. तेलात सोडताना हळूवार सोडा बरं का, नाहीतर हातावर तेल उडेल. या मंडळी, गरमागरम ब्रेड पॅटीस तयार आहेत. सॉस बरोबर खा, हिरव्या चटणीबरोबर खा किंवा अगदी नुसते खाल्ले तरी खूप छान लागतात. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले ते. अशाच एका छानशा रेसिपीसाठी आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.